म्हणून मी प्रभूच्या नावाला धन्यवाद देते. आणि तो परमेश्वर खूप चांगला परमेश्वर आहे आणि तो परमेश्वर महान परमेश्वर आहे. आणि आज पुन्हा एकदा आपण देवाच्या कृपेने आपण भेटत आहोत आणि मी लाईव्ह आलेले आहे, म्हणून मी प्रभूच्या नावाला धन्यवाद देते. आणि प्रभू येशूमध्ये तुम्ही सगळेजण आनंदित आहात, आशीर्वादित आहात असा माझा पूर्ण विश्वास आहे. आणि मी तुम्हा प्रत्येकाचं प्रभू येशूमध्ये मनापासून मी स्वागत करते. आणि मला असं वाटलं की आज मी जे काय वचन वाचलं आहे, तर मला असं वाटलं त्या सुंदरशा वचनातून मी पुन्हा एकदा तुम्हाला ते वचन सांगावं, कारण देवाचं वचन हे कसं आहे, दुधारी तलवारीपेक्षा तीक्ष्ण आहे. प्रभू येशूचं वचन हे हातोडा आहे, ते अग्नी आहे, नाही का? आणि म्हणून मला असं वाटलं की मी आज हे वाचलं होतं वचन आणि मला असं वाटलं की ते वचन मी तुम्हाला शेअर करावं, तुम्हाला मी ते सांगावं, म्हणून मी आज लाईव्ह आलेले आहे. तर आपण आता देवाच्या वचनाकडे जाऊया की खूप सुंदर वचन आहे. आणि तुम्ही ते माझं टायटल तुम्ही पाहिलंच असेल की तुमची भिस्त कोणावर आहे. देवाचं वचन सांगतं की आपण विश्वास ठेवतो हा देवावर ठेवतो का मनुष्यावर ठेवतो. आणि जर आपण आपला विश्वास मनुष्यावर ठेवला तर काय होतं आणि देवावर ठेवला तर काय होतं, हे ह्या वचनामध्ये सांगितलेलं आहे. यिर्मया याचा 17वा अध्याय आणि 5 वचनापासून आपण पुढे वाचूया. आणि खूप सुंदर हे देवाचं वचन आहे, हे सत्य वचन आहे, न कधी न पडणारं हे वचन आहे आणि ते कार्य करणारं ते वचन आहे. आणि म्हणून मी जास्त वेळ घेणार नाही आहे, तर चला तर आपण देवाच्या वचनाकडे वळूयात की देवाचं पवित्र वचन काय सांगतं ते. यिर्मयाचा 17वा अध्याय आणि 5पासून तर आपण 8पर्यंत हे वचन वाचूया. यिर्मयाचा 17वा अध्याय 5 ते 8पर्यंत आपण हे वचन वाचूया. परमेश्वर असे म्हणतो, जो इसम मनुष्यावर भिस्त ठेवतो, जो मनुष्य, परमेश्वरचं वचन असं सांगतं की जो इसम, जो मनुष्य मनुष्यावर भिस्त ठेवतो, विश्वास ठेवतो, मानवाला आपला बाहू करतो व त्याचे अंतकरण परमेश्वरापासून फिरले आहे, तो शापित आहे. आमेन. देवाचं वचन असं सांगतं की एखादा मनुष्य हा देवावर विश्वास ठेवत नाही आणि तो देवापासून दूर गेलेला आहे, देवापासून तो भटकलेला आहे आणि तो देवापासून फिरलेला आहे. आणि त्याने काय केलं, तो देवाकडे फिरलेला आहे, देवापासून तो दूर गेलेला आहे आणि त्याने आपला भाव, आपला विश्वास कोणावर ठेवलेला आहे, मनुष्यावर ठेवलेला आहे. आणि म्हणून परमेश्वर म्हणतो की तो व्यक्ती ज्याने आपला विश्वास, ज्याने आपला भरोसा मनुष्यावर ठेवलेला आहे, तो व्यक्ती परमेश्वर काय म्हणतो, शापित आहे. तो व्यक्ती परमेश्वर काय म्हणतो, शापित आहे. आणि पुढं असं सांगतो 6वं वचन, तो वैराणातल्या झुडपासारखा होईल. वैराणातल्या सुकलेल्या वाळलेल्या झुडपासारखा तो होईल. जे नाही का झाड किंवा गवत एकदम सुकून जातो तशासारखा तो होईल. शेतातल्या रानातल्या वैरणासारखा तो होईल. जे कल्याण होईल तो तो पाहणार नाही. आणि त्याच्या जीवनामध्ये जे काही कल्याण होईल, त्याचं जे काही चांगलं होईल तो ते पाहणार नाही. अरण्यातील वृक्षस्थळे, क्षारभूमी व निर्जल प्रदेश यात तो वस्ती करील. अरण्यामध्ये जे अरण्य आहे, जे रान आहे, त्याच्यामध्ये तिथं अरण्य तिथं काहीच नाही आहे, अशा ठिकाणी तो काय करेल, वस्ती करेल तो. आणि क्षारभूमी म्हणजे नाही का ज्या ठिकाणी असं तिथं काही झाडं झुडपं काहीच असं होत नाही आहे, तयार होत नाही आहे, अशी क्षार म्हणजे नाही का खारट एकदम मिठासारखी, अशा ठिकाणी तो वस्ती करेल. सातवं, जो पुरुष परमेश्वरावर भाव ठेवतो त्याचा भावविषय परमेश्वर आहे. आता हे पहिलं जे सांगितलं वचन ते असं सांगितलं की जो व्यक्ती परमेश्वरावर भाव ठेवत नाही हे त्याच्यासाठी होतं. पण आता पुढं सांगत आहे की जो व्यक्ती परमेश्वरावर, जो पुरुष परमेश्वरावर भाव ठेवतो तो आपल्या परमेश्वराला आपला भावविषय करतो, तो धन्य. जो व्यक्ती परमेश्वरावर भाव ठेवतो, परमेश्वरावर विश्वास ठेवतो, परमेश्वराच्या वचनाप्रमाणे वागतो, तो व्यक्ती परमेश्वर काय म्हणतो, धन्य. धन्य म्हणजे काय, तो व्यक्ती आशीर्वादित. तो जलाशयाजवळ लावलेल्या वृक्षासारखा होईल. जलाशयाजवळ म्हणजे पाण्याच्या जवळ, पाण्याच्या प्रवाहाजवळ. तर आपण पाण्याच्या प्रवाहाजवळ एखादं आपण झाड लावलं तर काय होतं, त्याला चांगले फळं येतात, ते चांगलं बहरतं, ते हिरव्यागार दिसतं. तसं परमेश्वर म्हणतो माझ्यावर भाव ठेवणारा व्यक्ती तसा होईल. तो आपली मुळे नदी किनारी पसरेल. आणि त्याच्या ज्या मुळे आहेत नाही का, त्या फांटीच्या खाली ज्या मुळे आहेत, जे झाड पण लावलेले आहे त्याला ज्या खालून ज्या मुळं आल्या त्या तो काय म्हणतो, त्या नदीच्या किनारी तो पसरवेल. आपली मुळे नदी किनारी पसरवेल आणि उन्हाची झळी येते तिला तो भिणार नाही. आणि कितीही ऊन आलं तर तो त्या उन्हाला भिणार नाही. त्याची पाने हिरवी राहतील. किती ऊन आलं तरी ते पाने पिवळी पडणार नाही, ती पाने सुकणार नाही, तर ती पाने हिरवीगार राहणार. त्याची पाने हिरवी राहतील. अवर्षणाच्या वेळी त्याला चिंता पडणार नाही. अवर्षणाच्या वेळी म्हणजे ज्यावेळेस पावसाळा असेल, ज्यावेळेस नाही का पावसाचे दिवस असतील, तर त्याला पावसाची चिंता पडणार नाही, कारण की परमेश्वर त्याच्याबरोबर आहे आणि त्याने परमेश्वराला आपला भावविषय केलेला आहे, परमेश्वराला त्याने विश्वास ठेवलेला आहे आणि तो जीवन जो जगत आहे तो विश्वासाचं जीवन जगत आहे. मग तुम्ही सांगा, जर एक तो व्यक्ती जर परमेश्वरावर भिस्त ठेवून आहे, परमेश्वराला त्याने आपला बाहू केलेला आहे आणि तो मनुष्यावर नाही, तो परमेश्वर आपला भाव ठेवतो, तर परमेश्वर अशा व्यक्तीला कधी सोडल का?
मला तर असं वाटतं की परमेश्वर अशा व्यक्तीला कधीही सोडणार नाही, कधीही टाकणार नाही. त्याच्यावर किती संकट येऊ, काही हो, पण परमेश्वर सावलीसारखा त्याच्याबरोबर सतत सतत राहणार आहे. आणि म्हणून खूप सुंदर परमेश्वराने वचन दिलेलं आहे. तर आज आपण परीक्षण करायची आपल्याला गरज आहे. आपल्या अंतःकरणाचे आपल्याला परीक्षण करायचं आहे की परमेश्वर बापा, तू हे वचन दिलेलं आहे, इथे मी कुठं बसतो? मनुष्यावर भाव ठेवल्यानंतर की तुझ्यावर भाव ठेवल्यानंतर? आणि मला हे वचन खूप आवडलं की परमेश्वर म्हणतो, अवर्षणाच्या वर्षी त्याला चिंता पडणार नाही, त्याला पावसाची कशाचीच चिंता पडणार नाही आणि तो फळे देण्याचं सोडणार नाही. बापरे, मला ह्या वचनाबद्दल खरोखर खूप प्रभूला धन्यवाद देऊशी वाटतं की ह्या वचनानंतर आपल्याला एकच शिकायला मिळतं की आपला विश्वास आपण कोणावर ठेवला पाहिजे. तर माझ्या मते तर म्हणजे मला तर असं सांगूशी वाटतं की आपण कुठल्याही मनुष्यावर आपण भरोसा ठेवू नये की तो मला देईल, तो माझं चांगलं करेल, तो माझं असं करेल, तो माझं तसं करेल. नाही नाही, मनुष्य हा लबाडी करतो, पण परमेश्वर हा कधीच लबाडी करत नाही. आणि त्याने हे दिलेलं जे वचन आहे हे वचन सत्य वचन आहे. तुम्ही बघा, वचनावर विश्वास ठेवा, खरोखर प्रभू येशू तुमच्या जीवनामध्ये कार्य करेल. आणि आज वचनातून आपल्याला हे शिकायला मिळतं की जर तुम्ही देवावर विश्वास ठेवला तर देवाने आपल्याला खूप छान सांगितलेलं आहे की मी कसं करेल, काय करेल, हे आता आपण वाचलेलं आहे वचनामधून. आणि ज्या व्यक्तीने मनुष्यावर भरोसा ठेवलेला आहे त्याचा शेवट काय होणार हे देखील आपण पाहिलेलं आहे की तो परमेश्वरापासून फिरलेला आहे, त्याच्यामुळे त्याचं जीवन कसं झालेलं आहे, त्याचं जीवन सुकून गेलेलं आहे, त्याच्या जीवनामध्ये काही अर्थ राहिलेला नाही. माझ्या प्रियांनो, मी तुम्हाला एकच सांगू इच्छिते की यासाठी आपल्याला त्या प्रभू येशूकडे येण्याची गरज आहे. त्या प्रभू येशूला आपल्याला प्रभू येशूवर विश्वास ठेवण्याची गरज आहे. जर आपण मनुष्यावर तुम्ही विश्वास कधीच ठेवू नका, तो कधी तुम्हाला धोका देईल ते ठाऊक नाही. तो आत्ता गोड बोलेल पण थोड्या वेळाने तो पलटी करेल, त्याचे शब्द तो पलटी करेल. म्हणून मनुष्यावर तुम्ही भरोसा करू नका, तुम्ही भरोसा करा या वचनावर, देवाच्या पवित्र वचनावर भरोसा करा. तुम्ही भरोसा करा, देवावर भरोसा करा, प्रभू येशूवर भरोसा करा, कारण तोच सर्व काही करण्यास सिद्ध परमेश्वर आहे आणि त्याच्यासारखा कोणी नाही. आणि प्रभू येशूची जागा कोणी घेऊ शकत नाही, कारण की तो जिवंत परमेश्वर आहे, तो युगायुगीचा जिवंत परमेश्वर आहे. आणि म्हणून मी प्रभूच्या नावाला धन्यवाद देते की मत्तय 28:20 देवाचं असं वचन सांगतं की युगाच्या समाप्तीपर्यंत, जगाच्या शेवटापर्यंत मी तुमच्याबरोबर आहे. मनुष्य युगाच्या समाप्तीपर्यंत, जगाच्या समाप्तीपर्यंत आपल्याबरोबर राहू शकणार नाही, तर आपल्याबरोबर फक्त तो परमेश्वर आणि त्याचं वचन हेच राहू शकणार आहे. आणि म्हणून आपल्याला आज जी गरज आहे ती देवाच्या वचनावर विश्वास ठेवण्याची गरज आहे. आणि माझा विश्वास आहे की प्रभू येशू आज या वचनातून तुमच्या अंतःकरणाशी बोलला असेल. माझा विश्वास आहे, मी खोटं बोलत नाही, पण माझा अंतःकरणापासून विश्वास आहे की प्रभू येशू या सुंदरशा वचनातून तुमच्याशी बोललेला आहे आणि प्रभू येशूने या सुंदरशा वचनातून तुमची भेट घेतलेली आहे. आणि प्रभू येशू या वचनाद्वारे तुम्हाला आशीर्वादित करो. आणि तुम्ही हे वचन वाचा, यिर्मया याचा 17वा अध्याय आणि 5 ते 8 तुम्ही हे वचन वाचा आणि वाचल्यानंतर की तुम्हाला खरोखर समजून येईल की देव किती सुंदर वचनातून बोलतो. ते वचन आपल्या अंतःकरणाला भिडतं, कारण देवाचं वचन सत्य आहे आणि म्हणून देवाचं वचन कार्य केल्याशिवाय राहणार नाही. जर तुम्ही हे अंतःकरणापासून जर वचन स्वीकारलं आणि तुम्ही मनुष्यावर जर विश्वास ठेवला नाही, तुम्ही देवाच्या अधीन राहिला तर देव तुम्हाला नक्की उंच केल्याशिवाय राहणार नाही. आणि म्हणून मी प्रभूच्या नावाला धन्यवाद देते की आज परमेश्वरांनी मला ती वेळ दिली, मी लाईव्ह आले आणि सुंदरशा वचनातून देवाच्या कृपेने पवित्र आत्म्याच्या सामर्थ्याने मी तुम्हाला जे पण काही शब्द सांगू शकले त्याबद्दल मी देवाला धन्यवाद देते. देवाला मी कोटी कोटी प्रणाम करते आणि पुन्हा एकदा म्हणते की या वचनाद्वारे देव तुम्हाला आशीर्वादित करो. Amen. God bless you.